तर मित्रांनो, संध्याकाळच्या वाजल्यात 5:45 आणि आपले मित्रपरिवार, सिद्धेश दादा, आपले सर आहेत आणि इकडे आपण चाय प्यायला सगळेजण आलो आहे. आपले सर वगैरे आहेत, सरांची मिसेस आहे, मेक रुपया फायनान्स, ज्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या स्पॉन्सरशिपमुळे आपण इकडे आलो आहे. श्रीनाथ चहा इथे चाय प्यायला. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अनुषा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे संध्याकाळी कुठे ते
सकाळी. आता आपण चाललेलो आहे मोरगावच्या गणपतीला आणि कऱ्हा नदीला.
आता संध्याकाळी परत घे, परत घे. अच्छा, तर इथून गौरी त्यांच्या म्हणजे काय बोलतो अथक प्रयत्नानंतर आणि त्यांच्या ओळखीनुसार इकडे आपल्याला गाडी भेटली आहे. ते आता आपल्याला घेऊन जाणार आहेत, ते बोलले त्या स्पॉटवरती, आणि आपण तिकडचं संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये दाखवू की कुठे कुठे आपण जाणार होते. तर हे आपले सगळे मित्रपरिवार मंडळी आपली, ज्यांच्यासोबत चाय पिऊन आपण थोड्याच वेळात निघू
आम्ही इथे
पुढच्या स्पॉटला. तर चाय पितोय आता सगळेजण. श्रीनाथ चहा. भाऊ, तुका चाय नको हा? आणि हे पण आपल्या मालवणीच आहेत, त्यामुळे आम्ही सगळे मालवणीच बोलतो. तुका नको चाय?
हे आम्ही क्रीम रोल आणलेला आहे. पुण्याच्या पुढे क्रीम रोल खूप छान मिळतात, सो आज आम्ही याचा आस्वाद घेणार.
पिये. तर सगळ्यांनी चाय पिऊया, थोड्याच वेळात गाडी येईल. आणि आपलं शिवतारा हॉटेल पण दिसतंय, शिवतारा हॉटेल पण दिसतंय आपलं. आरामात आरामात घे. तर आपली गाडी आली आहे घ्यायला आणि आपली चाय वगैरे पिऊन झाली. मॅडम चॉपी बोलतो, कॉफी पित आहेत. आणि त्या साईडलाच आपली गाडी उभी आहे. तर आता आपण कऱ्हा नदीला जाणार आणि इथून मोरगाव.
चलो.
चला, म्हणजे जी काय माहिती असेल ती हे पुणेवाले आहेत त्यांच्याकडून घेईन आणि सरांकडून आणि पल्लवी ताईकडून घेईन. हे बघा समोर इको.
पल्लवी ताई बोल, समजलं? नाहीतर मी तुला.
तर आपल्याला ह्या गाडीतून जायचं आहे, इको गाडीतून. येते वेळी पण आपण इको गाडी आपल्याला घ्यायला आली होती, त्याच गाडीतून बघूया. माझी सीट पुढेच आहे ना,
जा तू पुढे बसा.
हेच गाडी घ्यायला आले. मी पुढे सर, मी पुढे.
मागच्या सारख्या.
माझी सीट पुढे.
चलो.
किती लोक आहेत तुम्ही?
हां, 7 आहे.
किती लोक?
सात आहेत आम्ही. हे बघ, इथे याला पाय ठेवायला आहे.
आणि आता आपण बसलो आहे गाडीमध्ये आणि आता इथून निघणार आहोत मोरगावसाठी.
मगाशी वेगळी होती ना ग.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चलो, काका आले आहेत आपल्याला घ्यायला.
काकांना ना असं विचार बंद कर जरा पॉज.
तर फायनली मित्रांनो आपण निघालो मोरगावसाठी. आणि कोणती नदी बोललात?
करण.
कऱ्हा नदीसाठी. आणि आपले गाईड आपले गौरी आहे आणि आपले सर आहेत. मी सिद्धेश दादा आणि त्यांचे मिसेस हे आम्ही नवीन आहोत या ठिकाणी. आणि आपल्यासोबत काका पण आहेत, जे आपले काका आज आपल्याला फिरवत आहेत कऱ्हा नदी मंदिर वगैरे. तर काका बोलतात आपण पहिलं कऱ्हा नदीलाच जाऊ, कारण आपल्या तिकडे काळोखात जाणं पण म्हणजे बरोबर नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय मंदिरमध्ये फिरायचं आहे. मंदिर किती वाजेपर्यंत चालू असतं काका?
9 वाजे.
9 वाजेपर्यंत. ओके, तर आपण आता इथून किती वेळ लागेल आपल्याला त्या नदीपर्यंत जायला?
10 मिनिट.
ओके, तसं जाऊया. आपली मंडळी बसली आहे सगळी, फुल वाईब्स आहेत, मजा येते.
आम्ही नाही.
जेजुरी म्हणजे कसं आहे, हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे.
हां,
त्याच्यामुळं हे चंपाषष्ठी बी इकडं जोरात असते.
अच्छा.
आता हे चंपाषष्ठीचा जवळजवळ 8 दिवस कार्यक्रम चालतो.
कधीपासून येते
ते सोमवारपासून
ते? कधीपर्यंत?
ते पुढच्या सोमवारपर्यंत चालेल बघा.
पुढच्या सोमवारपर्यंत. ओके.
म्हणजे तसे आजपासूनच सुरुवात झाली बघा भाविकांना.
तुम्ही इकडे लोकल इकडेच राहणार आहात?
आता आम्ही इकडेच आहे ना.
अच्छा.
ती नदी नदी दिसते.
हा, इकडे नदी आहे ही बघा या साईडला.
तेच धरण, हेच धरण.
काय बोलते? अच्छा, ही वाली.
आपण आता तिकडंच चाललो.
ओके.
यावेळेस धरण पूर्ण भरलं असेल.
हो, फुल भरलं होतं.
गावकऱ्यांची समस्या मिटली वर्षभराची.
हो,
<laughs>
न पाऊस होता धरण भरलं.
हो.
सगळ्यात महत्वाची गोष्ट ही. आणि थंडी खूप आहे.
होय.
थंडी आहे, थंडी आहे. हा, ट्रेन पण जाते ती बघा तिकडून.
तुम्ही किती वर्ष झाले काका गाडी चालवताय?
मी गाडी चालवतोय साधारणपणे 30 वर्षे झाली की.
30 वर्ष.
आलं.
ते किती दूर आहे इथून?
तर हा आहे कऱ्हा नदीकडे जाणारा रस्ता.
ते भुलेश्वर इथून 40 किलोमीटर गेलं.
तर आता आपण पोचू, 2 मिनिटात पोचू.
पैसे दे.
किती यायचे?
किती येतात?
किती बाई?
20 रुपये आहेत गौरी सुट्टे. तर आपल्याला जय मल्हार खाजगी पार्किंग, टेम्पो, कार, बोलेरो 20 रुपये.
आहेत आहेत.
आणि व्ह्यू बघा बाहेर, खतरनाक आहे बाहेरचा. आणि समोरच आपली नदी, तिथे आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, कऱ्हा नदीला आपण आलो आहे. काकाने आपल्याला इकडे सोडलं आहे. सगळेजण उतरतात इकडे आणि समोरच कऱ्हा नदी. खतरनाक आहे, थंड वाटायला लागलं आता संध्याकाळचे. आजाव बॉस. अरे खैल नदीवर गेलं काय?
नदी केलंय.
नदी गेलं काय? हा हा. आणि आता आपण इथे दर्शन वगैरे घेणार आहोत इथे कऱ्हा नदीचं. काका बोलतात की पावसामध्ये पाणी इथपर्यंत वरती असतं थोडं एवढं. तर फटफट इथे पण दर्शन वगैरे घेऊ. आतमध्ये तर उतरू शकत नाही, पाण्याची भीती वाटते ना. आणि बघा इकडे लोक बघा आणि हा व्ह्यू बघा, जबरदस्त व्ह्यू आहे. तर मित्रांनो, आता आपण पूजा करूया. तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल काय माहिती आहे कऱ्हा नदीबद्दल?
हा, देवाला इथे आंघोळ घालायला आणतात.
इकडे म्हणजे सगळे,
हा, पालखी असते तेव्हा आंघोळ घालायला आणतात.
अच्छा, तेव्हा इकडे येतात सगळेजण.
तेव्हा सगळे इथे.
ओके. किंवा अशी पूजा वगैरे केली जाते. नवविवाहित जोडी चालली आहे पूजेला, पाया बिया पडतायत. आता मला पकड, मी लगेच टच करून येतो. अरे मला म्हणजे फोनला पकड रे. <laughs> असं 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 आहे, इकडे इकडे. हा हे घ्या. हा ऍक्टिव्ह नाही. पूजा वगैरे आपली झाली आहे आणि आता आपण मोरगावला जायला निघूया. इथे म्हणजे थांबू थोडा वेळ. त्या साईडला दुकानं वगैरे आहेत. चला, इकडे जागरण वगैरे असतं. गोंधळ घालणारे जे असतात ना ते लोक इकडे असतात. पूजा वगैरे पण हे लोक करून देतात आपल्याला.
गौरी, तुला काय याबद्दल माहिती आहे का, नदीबद्दल आयडिया? असो, आपण निघूया. बघा, हे सगळे गोंधळी लोक असतात आणि कायम आपल्या मागून स्वामी आहेत. हे बघा, श्री स्वामी समर्थ. नंबर आहे इकडे, एक मिनटं. आणि या साईडला काकांचा मोबाईल नंबर ते पण आहे गाडीवरती.
तुम्ही मुंबईवरून आले का?
हो हो. तर मित्रांनो, मोरगावमध्ये आपण पोहोचलो आहे आणि याच्या पुढे बारामतीला पण रस्ता होतो.
हो, सरळच.
हा रोड. अच्छा, तर आता आपण मोरगावचा गणपती बाप्पा बघणार आहे.
आणि सुपेला संत आहेत ना कोणते तरी?
हे मोरगावचा पूर्ण बाजारपेठ. तर बघू काका आपल्याला कुठून घेऊन जात आहेत मध्ये.
इथं कोपऱ्यात आहे ना, इथं सोडतो.
हां,
इथून 5च मिनिटाच्या अंतरावर ते मंदिर आहे.
इथून कुठून?
मी जिथं सोडेल तिथं. ठीक आहे, इथं.
सर, इथे पण आहे शिवतारा हॉटेल समोर.
शिवतारा.
समोरच आहे शिवतारा हॉटेल.
त्यांचंच आहे का हो शिवतारा?
कोणाचं?
फ्लॅश चालू करा.
ते
हे लोक जातात तिथून जायचं का?
हो,
बोर्ड पण
मयुरेश्वर मंदिर.
ठीक आहे, इथं लिहिलंय ना,
हा, जवळ येतो.
हा, हे बघा, इकडे इकडे जायचं आहे आपल्याला समोर.
मोराया मंदिराकडे बोर्ड दिलेलं आहे बघा.
ओके, चालेल चालेल.
इथं समोर पार्किंग आहे.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय बोलताय?
इथं समोर पार्किंग आहे, आलं की मला फोन करा.
हां, हो, नक्की नक्की दादा. चला उतरूया खाली. बघा,
अरे
ही काय पडलं? आरामात उतरा, खाली बघा खड्डा आहे.
खाली खड्डा.
सगळेजण उतरले का? हा, खेळतो बघा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल.
गणपती बाप्पा मोरया. निखिल खुश आहे, काहीतरी बाहेर बाळकडू बांधलाच वाटतं पाठीपासून. आलो आपण, आलोच मयुरेश्वर. हे काय सर, मंदिराबद्दल काय बोलताय?
नाही नाही, फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम.
सगळेजण आम्ही फर्स्ट टाइम चाललोय. खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतंय आज.
Ashtavinayak मधला एक गणपती आहे ना?
हा, हो हो, मयुरेश मोरगावचा मोरेश्वर तू भक्त.
श्री विघ्नहर्ता भक्त निवास. गावात सर्व भक्त निवास.
तर मित्रांनो, ह्या साईडला पार्किंग, श्री मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव, या मंदिरमध्ये आपल्याला जायचं आहे. चला, घोडा बघा. निखिल बसतोय का घोड्यावरती?
काय रे?
बघा, चला. किती वाजलेत? किती वाजले बघूया. नाही दिसत. 6:41. पाणी कुठून?
चप्पल काढ.
नकली आहेत का हे?
फुलं घ्या, फुलं घ्या.
जास्वंद नाहीये. जास्वंद नसती.
जास्वंद खूप कमी लागते, कळ्या उमलत नाहीत ना, म्हणून मग गुलाब दिलेला म्हणजे
ओके, बरोबर बरोबर, घ्या.
इथे बघ छोटी भांडी आहे, त्याचे व्हिडिओ काढ.
लाल फुल चालतं देवाला, गुलाब ऍक्सेप्टेबल
छोटी भांडी.
कुठे छोटी?
हा लाल फुल चालतो
गुलाब
हे बघा इकडे एक छोटी भांडी पण आहे ती बघा.
लक्ष्मीला आणि
गणपतीला चालतं. म्हणजे अगदीच नसेल तर पर्याय चालतो तुम्हाला. तुम्हाला काही मोदक वगैरे हवेत का मॅडम? युट्यूब चॅनल आहे का सर?
हो
अरे वा वा, मोरया.
मोरया.
काय नाव सर आपलं?
कणकवलीकर. माझं म्हणजे चॅनलचं नाव कणकवलीकर आहे, माझं शुभम सावंत करून आहे.
ओके ओके ओके, खूप छान सर, तुमच्या चॅनलला खूप साऱ्या लाईक भेटतील म्हणून मोरयाचरणी प्रार्थना करतो.
Thank you. हो नक्की नक्की, हो हो चालेल, thank you. काय बोलतो?
फ्रेश.
पण मी आज तिच्यामुळे थांबली आहे.
अरे वा.
गौरीताई, एकच ताई, गौरीताई.
नाही ते कसं असतं, भावना खूप महत्वाच्या असतात प्रत्येक गोष्टीत. देवसुद्धा तुमचा भाव बघतो, हालाकी तुम्ही नका वाहू द्यात, पण तुम्ही ज्या समर्पण दृष्टीने घेऊन चाललाय ना ते खूप लवकर ऍक्सेप्टेड होऊन जातं.
हो तर आपण दुर्वा फुलं वगैरे घेऊन आपण आलोय. बोला ना. जय साई, ओम साई. चलो मंदिराकडे. शौर्य निवास पण आहे इकडे. मंदिराकडे जाऊया. शिर्डीकडे आलो, शिर्डीजवळ. <laughs> आणि ह्या साईडला ना बाजूबाजूला ही घर आहे तिकडे, आणि त्यांच्या बाहेरच दुकानं वगैरे. तर मित्रांनो इथून आपल्या आता ह्या पायऱ्या चढून श्री मयुरेश्वर मंदिरमध्ये जायचंय मोरगावच्या. हे बघा, वा नंदी बघा. चला चप्पल इकडे काढू. आंबा मोदक, शेंगदाणा लाडू, बुंदी लाडू इकडे. चप्पल स्टँड आहे, चप्पलमध्ये चप्पल इकडे काढे वरती. पल्लवी ताई पण आहेत, सॉरी मॅडम,
मारून
रिॲक्शन देखो. चला पटकन जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊ. काका आपले वाट बघताय तिकडे. हो फोटोग्राफर, चला <laughs> चला लवकर आतमध्ये दर्शन वगैरे घेऊ. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय माहिती नाही आतमध्ये फोन अलाउड आहे का, पण आपण चालू तर केलं आहे. हो पुढे थांबवलं तर बंद करायचं.
काय करायचं? दोन्ही काय, दोन्हीमध्ये काय चेंजेस आहे? पहिलं पॅन आणि आधार, आधारवर पहिला आणि नंतर पॅन, बरोबर? 350 चालू बघ.
तर मित्रांनो, आता आपण लाईनमध्ये आहोत, हे बघा इकडे. आणि इथून दर्शन बघा, फोटो अलाउड नाही आतमध्ये, फोटो व्हिडिओ, तुम्ही बाहेरूनच दर्शन घ्या हे बघा. तर मित्रांनो, दर्शन झालं आता आणि आता आपण बाहेर आलो आहे इथून असं. तर आता आपण थोडा वेळ थांबू इकडे आणि मग पुढे आपल्याला जायचं आहे.
तुळशीचं काढ ना व्हिडिओ.
हां,
तुळशीचं काढ ना पूर्ण असं राऊंड मध्ये. तुळस तुळस.
तुळशी वृंदावन आहे बघा. आणि दर्शन वगैरे घेऊन झालं की आपण इकडे थोडा वेळ बसू शकतो, फोन अलाउड नव्हता आतमध्ये. आणि इकडे आता बाकीचे जे देव आपले म्हणजे गणपती बाप्पा वगैरे त्यांचं दर्शन घेऊया साईडला. तर मित्रांनो, आता आपण दर्शन वगैरे घेऊन झालं आणि बसलोय आपण इकडे थोडा वेळ. भाऊ काय आपली पाठ सोडत नाही, भाऊ मागूनच आहे. थोडा वेळ बसूया, देवाचं नामस्मरण करूया आणि मग पुढे आपल्या हॉटेलजवळ जाऊ. ताई, सॉरी मॅडम, मॅडम, हो मॅडम नमस्कार, सॉरी. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
तिकडे नाही काय? बर, पुढे नाही काय?
इकडे होम हवन होतं आहे बघा या साईडला. श्री गुरुदेव दत्त.
प्रसन्न वाटते इथे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
चला पाया पडून घ्या. चला आपले काका वाट बघतात, काका आपले मेन आहेत.
दीपस्तंभ, दीपस्तंभ.
हे बघा, हे दीपस्तंभ.
आणि इथे अष्टविनायकाचा मॅप दिलाय बघ एक. इथे अष्टविनायकाचा मॅप दिलाय. नमस्कार, आम्ही मोरगावच्या ठिकाणी इथे आलो असून आम्हाला इथे एक अष्टविनायकाचा नकाशा मिळालेला आहे.
अष्टविनायकाची नकाशा
हे बघा प्रमाणे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया. जय.
सगळ्यांची होई तर सोय.
गणपती बाप्पा मोरया. चलो चला.
मामांना बंदोबस्त.
<laughs> आता आपण जाऊया आपल्या हॉटेलजवळ. तर मित्रांनो, आता आपण दर्शन करून बाहेर आलो आहे आणि हा जुना दरवाजा वगैरे असं आणि ह्या साईडला स्टॉल आहे, तिकडे जाऊया आपण.
म्हणजे 8 अष्टविनायकचे गणपती असं सगळं सगळं महाराष्ट्रभर.
हे बघा, ह्या साईडला
एकटी कसं ना, कोणीतरी सोबत.
त्याला तर सोलो ट्रेडर म्हणतात,
पुस्तकं वगैरे आहे.
हा ठीक आहे, चालतंय.
नाही ना?
तेव्हा अष्टविनायकाचं आठ हे तिथे.
तिकडे ते बघा. तर मित्रांनो, आता आपण निघालोय मयुरेश मंदिराकडून आणि इथे आजूबाजूचं घरं राहणीमान बघा कसं मस्त आहे. इकडचं स्ट्रक्चर पण बघा. सर आता कुठे?
आता हॉटेलवर नाही, आता आपण जाऊया त्या जेजुरीच्या मंदिर.
हॉटेल आणि आपली शॉपिंग वगैरे रस्त्यावर फिरू थोडं ना, तर इकडचं आम्ही थोडक्यात तुम्हाला दाखवतो.
हा थोडा मुख्यद्वार, जेजुरीचं मुख्यद्वार.
मुख्यद्वार, हां जेजुरीचं मुख्यद्वार. पुन्हा तुमचा फोटो काढू. या साईडला नंदी वेल आहे, हा बघा. ओ ओ सिद्ध प्लीज कम. काय बोलणार आहात ताई?
ए, तू फोटो काढतोय आमचा.
अरे ही आली आहे ती फक्त खायलाच आली आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय जेजूरमध्ये पुन्हा आपलं हॉटेल आणि इकडे काका, काका thank you, thank you हा काका.
हो.
पुन्हा तुम्हाला आम्ही. तर आता आपण चाललोय गडाच्या दिशेने, पुन्हा असंच फिरून येऊ वरून आणि त्याच्यानंतर मग जेवायला वगैरे जाऊ. चला. तर मित्रांनो, हळूहळू चालत आपण आता आलोय गडाच्या पायथ्याशी आणि समोरूनच गड आता चालू होतोय. आपण खालतीच ते फिरू, नंतर जेवू आणि मग आराम करू थोडा आणि मस्ती मजाक तर होणारच आहे. आणि बाकी तुम्ही गडाच्या व्लॉगमध्ये बघणारच आहे, फुल एन्जॉय. आलोय, हे बघा इकडून दिसतोय हा वरचा गड जेजुरी. तर मित्रांनो, हे आहे गणेश मंदिर, मल्हार स्वामी भक्त निवास, मल्हार स्वामी भक्त निवास समोर आहे. आणि आता आपण आहोत मार्तंड देवस्थान जेजुरीच्या पायथ्याशी. बस इथून मेन नंतर ब्लॉग स्टार्ट झालेलाच आहे आणि मी बघितलाच असाल.
ह्या बघा दाखवतो हे इकडे इकडे पाच पायऱ्या हे पण तेवढं पाच पायऱ्या का
पुन्हा आपण फिरायला आलो इकडे. प्रिपरेशन.
तुम्हाला वाटलं तर 20-25 पण चढू.
तर मित्रांनो, फायनली चेकआउट केलं आपण लोकांनी सगळ्यांनी आणि निघालो आपल्या घरी जायला. हा 1.5-2 दिवसांचा प्रवास, खूप मजा आली. बघा, पूर्ण वरचं हे जे सगळे रूम होते आम्ही बुक केले होते, म्हणजे 1, 2, 3. खूप मजा आली. एरियामध्ये बसलो बिसलो होतो रात्री. चला, शिवतारा हॉटेल करून आहे. तर मित्रांनो, शिवतारा हॉटेलमध्ये निघालो आपण. पुन्हा कधी येऊ काय माहीत. जर कोणाला यायचं असेल तर शिवतारा हॉटेल हे मेन आपला चौक आहे ना, त्या साईडलाच आहे. कोणाला जरी विचारलं तरी लगेच सांगतील. आणि आता आपल्याला गाडी घ्यायला येते, कधी येईल बघूया आता. हा मेन चौक आहे, इथून आपण गडाकडे जातो. तर मित्रांनो, आपण आलो आहे स्टेशनला जेजुरी. हे आहे जेजुरी स्टेशन, रेल्वे स्टेशन. तर इथून आपली ट्रेन आहे परफेक्ट 2 वाजता. कोयना ना, कोयनाने आपण जाणार आहोत. तर चला, आपले टायमिंग झालं आहे, अजून 15 मिनटं बाकी आहेत. चला तर निघूया. आणि ब्लॉग पण आपण आता जेजुरीमध्येच आपण एंड करतोय. तर ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. आणि ज्यांना कोणाला जेजुरीमध्ये यायचं आहे त्यांनी नक्की मी सांगितलं तर काकांशी कॉन्टॅक्ट करा पहिल्या ब्लॉगमध्ये. आणि आपलं शिवतारा हॉटेल आहे, तिकडे पण तुम्ही जाऊन बुकिंग करू शकता. ऑनलाईन पण त्यांचं होतं बुकिंग, तर त्यांच्या साईडवरती जाऊन तुम्ही बुकिंग करू शकता. तर चलो, हे सगळ्यांनी बाय बाय करा, बाय बाय. चलो.